नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की टाइमपास म्हणून आपण एखादी गोष्ट करत असतो, जसं की पत्ते खेळणं. आपल्याला माहीत आहे की चार मित्र एकत्र येतात, कुठंतरी गावामध्ये झाडाखाली बसतात, कुठंतरी एखाद्याच्या दुकानात बसतात किंवा शहरामध्ये सुद्धा जिथं काही जागा असते तिथं मित्रांची मैफिल रंगते आणि तिथं पत्ते खेळले जातात. कधी ते पत्ते टाइमपास म्हणून खेळले जातात, कधी ते पत्ते पैशावर खेळले जातात. अचानकपणे पोलिसांची रेड पडते, पोलीस सर्वांना उचलून गाडीत घेऊन जातात, सोबत असलेले पत्ते जप्त करतात, सोबत असलेली रक्कम जप्त करतात, सोबत असलेले मोबाईलसुद्धा जप्त करतात. आणि जे प्रिव्हेन्शन ऑफ गॅम्बलिंग ॲक्ट जो आहे, Maharashtra Prevention of Gambling Act, त्याचं जे आहे ते बारा कलम आहे, तर ते कलम लावलं जातं. आता हे जे कलम आहे हे नॉन कॉग्निजिबल ऑफेन्स आहे, अदखलपात्र असा गुन्हा आहे.